नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण बघताय BKP 24 Marathi. तर आज आपण चर्चा घेऊन आलोय म्हणजे एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे ही शिवसेना काहीशी अस्तव्यस्त झालेली आहे आणि आता ही शिवसेना फुटीच्या उंबरठ्यावर आहे. ही शिवसेना फुटून भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याच्या मार्गावरती आहे. तर भारतीय जनता पक्षानं तशी सोय करून ठेवलेली आहे की प्रतिस्पर्धी उमेदवार तयार करून ठेवलेले. म्हणजे भारतीय जनता पक्षाचं जसं बाबा आता दादा भुसे असेल, म्हणजे ह्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षानं तिथंच अद्वैत हिरे यांना घेऊन ठेवलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षानं शिवसेनेच्या प्रत्येक विरोधकाला, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जे निवडून आलेले आमदार खासदार आहेत ह्यांच्या विरोधात, प्रत्येकाच्या विरोधात एक तगडा उमेदवार तयार केलेला आहे. त्याच्यामुळे हे स्वतःच सगळे भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याच्या तयारीत आहेत आणि त्याच विषयाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आपण हा संपूर्ण व्हिडिओ जर बघितला तर आपल्या सगळं लक्षात येईल. मित्रांनो, भारतीय जनता पक्ष हा नेहमी वापरून घेणारा पक्ष आहे. जसं की राष्ट्रीय समाज पक्ष असेल, रिपब्लिकन पार्टी, त्याचबरोबर शिवसंग्राम पक्ष असेल, राजू शेट्टींची शेतकरी संघटना असेल. आपण हे काही म्हणजे 2014च्या अगोदर बघितलेलं असेल की त्यांचा निवडणुकीमध्ये कसा पद्धतीनं पुरेपूर वापर करून घेतला आणि त्यांचा वापर करून कसं त्यांना फेकून दिलेलं आहे. आता असंच काहीसं एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडलं गेलं 2022ला. उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं, त्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना दोघं जण मिळून सत्तेत आले, म्हणजे एकनाथ शिंदेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं. त्यानंतर 2024च्या ज्या निवडणुका झाल्या, या 2024च्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांना सोयीस्करपणे बाजूला काढलं गेलं. म्हणजे त्यांना मुख्यमंत्री केलं नाही तर भारतीय जनता पक्षाचा त्या ठिकाणी मुख्यमंत्री बसवला, म्हणजे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. नुसतं मुख्यमंत्री झाले नाही तर मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी एकनाथ शिंदेचे पंख छाटायला सुरुवात केली. आता पंख छाटायला सुरुवात केली म्हणजे एकनाथ शिंदे यांचे जे आमदार खासदार आहेत या आमदार खासदारांचा भ्रष्टाचार बाहेर काढण्यास सुरुवात केली आणि त्यांना अडचणीत आणण्याचं काम सुरू केलं. सगळ्यात अगोदर संजय शिरसाट यांना अडचणीत आणण्याला सुरुवात केली. म्हणजे अगोदर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र असताना एकनाथ शिंदे यांनी जे जे निर्णय घेतले होते ते सगळे एक एक करून एक एक करून सगळे निर्णय रद्द ठरवण्यात आले. हे सगळे निर्णय रद्द ठरवण्यात आले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांची काही प्रतिक्रिया आली नाही. ते उठलं की अमित शहाला जाऊन भेटतेत, उठलं की अमित शहाला जाऊन भेटतेत, नाही तर राग आला की शेताकडे निघून जातात. म्हणजे सातारा इथं जी शेती आहे त्यांची नरे गावला, तर त्या ठिकाणी जाऊन ते शेती करतायत. तर पुढे जाऊन असं झालं की त्यानंतर आता भ्रष्टाचार करायला सुरुवात केली, तो म्हणजे सगळ्यात अगोदर संजय शिरसाट यांचा भ्रष्टाचार बाहेर काढला. त्यानंतर उदय सामंत यांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवलं गेलं. प्रताप सरनाईक यांचा भ्रष्टाचार बाहेर काढला गेला. उदय सामंत यांचा भ्रष्टाचार बाहेर काढला गेला. योगेश कदम यांचं डान्स बार कसं आहे हे सुद्धा पोलिसांनी धाड टाकली आणि ते बाहेर काढलं. म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याचं गृह खातं हे देवेंद्र फडणवीसांच्या हातामध्ये आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या हातात असलेलं हे गृह विभाग देवेंद्र भाऊला विचारल्याशिवाय कुठंही कारवाई करत नाही. कोणाच्या विरोधात केस घ्यायची, तक्रार घ्यायची म्हटलं तरी ती तक्रार देवा भाऊला विचारल्याशिवाय घेतली जात नाही. आपण अनेक उदाहरणामध्ये बघितलेलं आहे की जोपर्यंत देवेंद्र फडणवीस सांगत नाहीत तोपर्यंत कोणावरही गुन्हा दाखल केला जात नाही. असंच आता त्याच प्रकारे योगेश कदम यांचं जे मुंबईमधलं डान्स बार आहे हे देवा भाऊच्या सांगण्यावरूनच त्या डान्स बारवरती कारवाई करण्यात आली आणि हे डान्स बार कोणाचं असा कालवा झाला. त्यावेळेस कळलं की हे डान्स बार योगेश कदमांचं म्हणजेच रामदास कदमांच्या पत्नीच्या नावाने म्हणजे ज्योती कदमाच्या नावाने ते डान्स बार. तर तो विषय सुद्धा, मुद्दा सुद्धा महाराष्ट्रामध्ये फार मोठा प्रमाणामध्ये गाजला गेला. सगळीकडे त्याची चर्चा झाली की योगेश कदमांचं डान्स बार आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या सुद्धा नगरविकास खात्याचा भ्रष्टाचार बाहेर काढला गेला. तसंच एकनाथ शिंदे यांचे जे आमदार खासदार जे आहेत, जसं की संदीपान भुमरे, त्यांच्या ड्रायव्हरच्या नावाने 150 एकर जमीन आहे, हे सुद्धा बाहेर काढलं. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये जे काही आमदार आहेत, खासदार आहेत, 7 खासदार आहेत, काही आमदार आहेत, 57 आमदार आहेत, या सगळ्यांच्या फायली भाजपनं तयार करून ठेवल्यात, कुंडल्या तयार करून ठेवल्यात. आता ह्या सगळ्या प्रकरणांमध्ये गुन्हा दाखल केलेला जरी नसला तरी येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या फायली काढल्या जातील आणि ह्या फायली दाखवून योग तुला जेलमध्ये टाकतो, भाजपमध्ये ये, अशा पद्धतीच्या धमकीवाजा इशारा देऊन त्यांना ब्लॅकमेल केलं जाऊ शकतं, असं काहीच आहे. आता त्यात दुसरी गोष्ट अशी पण झालेली आहे की भारतीय जनता पक्षाचे जिथं जिथं नेते आहेत, म्हणजे जसं की बाबा आता मालेगावमध्ये दादा भुसे आमदार आहे, तर तिथं लगेच त्यांच्या विरोधात ते अद्वय हिरे म्हणून घेतले गेलेले आहे. म्हणजे जिथं जिथं भारतीय जनता पक्षाचा आमदार असेल, खासदार असेल, तिथं जो पराभव झालेला उमेदवार आहे तो उमेदवार मात्र भाजपनं आपल्या पक्षामध्ये घेतलेला आहे आणि आपल्या पक्षात घेऊन त्याला ताकद द्यायचं काम सुरू केलेलं आहे, म्हणजे त्याला ताकद दिलेली आहे. आता हे सगळे पडलेले जे उमेदवार होते ते आतापर्यंत सगळे भारतीय जनता पक्षामध्ये गेलेत आणि भारतीय जनता पक्षाचे जे आमदार खासदार आहेत किंवा मंत्री आहेत या सर्वांना प्रतिस्पर्धी जोरात असे तयार केलेले आहेत. आता हे सगळे तयार केले म्हणजे अगदी उदय सामंत यांचा मतदारसंघ असेल किंवा एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ असेल, दादा भुसेचा असेल, प्रताप सरनाईक असेल, गुलाबराव पाटील असेल, ह्या सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये जे विरोधी लोक होती ही सगळी भाजपमध्ये गेलेली आहेत. आणि त्यामुळे असं झालेलं आहे की येणारी जी 2029ची निवडणूक आहे ही भाजप स्वबळावरती निवडणूक लढणार, ह्याच्यामध्ये काही शंका नाही. म्हणजे भाजप जर स्वबळावरती निवडणूक लढलं तर मात्र सरळ सरळ एकनाथ शिंदेच्या आमदारांचं खासदारांचं खच्चीकरण केलं जाईल असं काहीसं सध्या चित्र आहे. आता ह्या लोकांचं खच्चीकरण हे सोयीस्करपणे भाजप करतंय असंही चित्र आपल्याला दिसतंय. म्हणजे यांचं खच्चीकरण करायचं आणि तिथं आपली लोक निवडून आणायची आणि त्यांच्यावरती वॉच ठेवायचा, असा काहीसा खेळ खंडोबा आता भाजपनं चालवलेला आहे. अजित पवारांच्या बाबतीत सुद्धा असंच केलेलं आहे. अजित पवारांचे सुद्धा अनेक घोटाळे बाहेर काढले, त्यांच्या चिरंजीवाला सुद्धा अडचणीत आणण्याचं काम केलं. आता त्याची फाईल तयार करून ठेवली, परंतु ही फाईल आज न उद्या तरीही अजित पवार जास्त वळवळ करायला लागले की ती बाहेर काढली जाणार. आता काल परवा म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या हे सगळं राजकारण लक्षात आलेलं आहे. आपण पाहिलं की सांगोल्यामध्ये सांगोल्याचे जे माजी आमदार एकनाथ शिंदे गटाचे होते, म्हणजे काय झाडी काय डोंगर काय हॉटेल, हा जो डायलॉग आपण सगळ्यांनी ऐकलेला आहे, हा डायलॉग आपल्या सगळ्यांच्या लगेच नाव लक्षात आला असेल की एकनाथ शिंदे यांचे आमदार कोण आहेत, शहाजी बापू पाटील, हे आपल्या नाव लगेच लक्षात आलं असेल. त्या शहाजी बापू पाटलांचं सुद्धा राजकीय अस्तित्व तिथं संपवून टाकलेलं आहे जयकुमार गोरे यांनी. तिथं सुद्धा भाजप वेगळा, एकनाथ शिंदे वेगळं आणि शेकाप वेगळं, राष्ट्रवादी वेगळा तिथं निवडणूक लढतोय. जसं की आता त्या शहाजीबापू पाटलांना वाटत होतं की भाजप आणि शिवसेनेची युती व्हावी, परंतु असं काही झालेलं नाही. भाजप आणि शिवसेनेची युती तिथं तयार झालेली नाही. उलट त्या शहाजीबापू पाटलांना अडचणीत आणण्याचं काम सध्या एकनाथ शिंदे यांना सुद्धा अडचणीत आणण्याचं काम भाजप करतंय, असं काहीसं चित्र महाराष्ट्रामधलं आहे. आणि ह्या अशाच कारणांमुळं आता हे एकनाथ शिंदे यांच्या ह्या सगळ्या लोकांना वाटायला लागलेलं आहे की आपल्याला भाजप अडचणीत आणण्यापेक्षा किंवा आपल्या विरोधामध्ये भाजप तिथं पर्याय उभा करण्यापेक्षा, म्हणजे पर्याय हा तो उद्याच्याला पर्याय आपल्याला अडचणीचा ठरू शकतो, आपल्याला निवडणुकीमध्ये तो पराभव घडू शकतो त्यामध्ये, तर मग त्याच्यापेक्षा आपणच जर भाजपमध्ये गेलो तर काय हरकत आहे. म्हणजे असं काहीसं चित्र आता भारतीय ह्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये तयार झालेलं आहे की आपण इथं राहून जे कालवा करण्यापेक्षा आपणच जर भाजपमध्ये गेलो तर आपला जो विरोधक आहे त्याला तिकीट भाजप देणार नाही, त्याला पुन्हा दुसऱ्या पक्षात जावं लागेल. म्हणून एकनाथ शिंदे यांचे अनेक आमदार खासदार हे भाजपच्या वाटेवरती सध्या आहेत. म्हणजे आपल्याला एकनाथ शिंदे यांच्याकडून भविष्यात काय मिळतंय का नाही मिळतंय हे सांगता येणार नाही आणि एकनाथ शिंदे गटच राहतोय का नाही राहतोय हे सुद्धा सांगता येणार नाही. याच्यामुळं अनेक जण नाराज झालेले आहेत आणि हे नाराज मंडळी सगळे भाजपमध्ये जाण्याच्या सध्या तरी तयारीत आहेत असं आपल्याला दिसतंय. म्हणजे एकनाथ शिंदेकडे राहून जे आपल्या राजकीय अस्तित्वावरती धोका निर्माण करण्यापेक्षा, आपलं राजकीय अस्तित्व हे खच्ची करण्यापेक्षा भाजपमध्ये गेलं तर आपल्याला अधिकचं बळ मिळेल आणि तिथं आपल्याला काय मिळो किंवा न मिळो पण आपला विरोधक तर म्हणजे स्ट्रॉंग होणार नाही, तो विरोधक बारीकच राहील. भाजपमध्ये गेल्यानं तो आपला विरोधक आपल्यापेक्षा प्रबळ होईल आणि कुठंतरी आपलं खच्चीकरण करून टाकल. त्याच्यामुळं काहीच मित्रांनो आता भाजपमध्ये कार्यकर्त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली, परंतु इतर पक्षाचे जे कार्यकर्ते म्हणजे आमदार खासदार हे जे आहेत ह्यांच्या मात्र मात्र चलबिचल निर्माण झालेली आहे. त्यांना असं आता वाटू लागलेलं आहे की आपण आता सध्या आपले आपले पक्ष सोडून फक्त आणि फक्त भाजपमध्ये गेलं पाहिजे, असंच काहीसं चित्र आता या सगळ्यांच्या मनात निर्माण झालेलं आहे. त्यात एकनाथ शिंदे सुद्धा घाईगडबडीनं काल अमित शहा यांना जाऊन भेटलेले, तिथं जाऊन रडायला लागले मोठ्या मोठ्याने, म्हणजे आपलं गाराणं मांडायला लागले की मोठा भाई, म्हणजे अमित शहा यांना सांगितलं की मला कसं टॉर्चर केलं जातंय महाराष्ट्रामध्ये, माझी माणसं कसं फोडण्याचा प्रयत्न केला जातोय, माझ्या माणसांच्या विरोधातली माणसं कशी भाजपमध्ये घेतली जातात, हे सगळं सांगण्याकरिता एकनाथ शिंदे हे दिल्लीला गेले. 2 तास वाट पाहिली अमित शहा साहेबांची आणि तेव्हा ते अमित शहाला जाऊन भेटले तिथं आणि आपलं गाराणं मांडलं. परंतु अमित शहा यांनी देखील काय सांगितलं असेल मित्रांनो, त्यांना देखील आपला आपला पक्ष वाढवायचा आहे. त्यांनी सुद्धा असंच सांगितलं असेल की ठीक आहे, मैं देखता हूँ, मैं बोलता हूँ, मैं फडणवीस को ठीक से बताता हूँ, असं सांगितलं असेल आणि ह्याच्या पलीकडे काय नाही. उलट अजून सांगितलं असेल की फडणवीसांना की अजून 4 माणसं ह्यांची फोडा, ह्यांच्या मागं काहीच राहिलं नाही पाहिजे आणि ह्यांच्या प्रत्येक उमेदवाराच्या विरोधात आपला प्रबळ असा उमेदवार उभा करा आणि 2029ला आपण स्वतंत्र निवडणूक लढवून ह्यांना चारही मुंड्या चित करू, असं काहीच सांगितलं असेल मित्रांनो. ह्याच्या पलीकडं काहीही सांगितलेलं नसेल.
आता या गोष्टी एकनाथ शिंदे यांनी लक्षात आणल्या पाहिजेत. उठलं सुटलं की आपण दिल्लीला जातोय, त्यांच्या पुढे गाराणं मांडतोय, परंतु ते आपलं कितपत ऐकतात, ते ऐकतेत का नाही ऐकत, का फक्त हा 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 करतेत, हे सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांनी लक्षात आणलं पाहिजे. आणि येणाऱ्या काही काळामध्ये एकंदरीत चित्र आपल्याला असंच दिसतंय की एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे ही फुटीच्या उंबरठ्यावरती आहे आणि भाजपला आता एकनाथ शिंदेची गरज उरलेली नाही. भाजप हा स्वबळाचा पक्ष आता झालेला आहे. ते स्वतःच्या हिमतीवरती सगळं सरकार आणू शकतायत. आता ते फक्त मुंबई महापालिका निवडणुकीची वाट बघतायत. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांचा सोयीस्करपणे फायदा करून घ्यायचा आणि त्यानंतर मात्र त्यांना काही सोडून द्यायचं, असंच सध्याचं तरी चित्र आपल्याला दिसतंय मित्रांनो. तर येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना फुटणार हे पण तितकंच खरं आहे आणि ती सगळी भाजपमध्ये जाणार हे सुद्धा तेवढंच खरं आहे. तानाजी सावंत यांनी सुद्धा असंच सांगितलेलं आहे की बाबा आता आम्हाला भाजप परवडते पण शिवसेना नको, असंच सध्याचं चित्र महाराष्ट्रभर तयार झालेलं आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.